काळ्या बाजारांचा काळ, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 3. GAURISHANKARACHE BARF BANALE. Gaurishankar Kashyap हा महालक्ष्मी येथे राहतो हे झुंजारने टेलिफोन डिरेक्टरीमधून शोधून काढले होते. पांढरा रंग दिलेले ते दुमजली घर होते. आजूबाजूचे वातावरण ते कुणा सुखवस्तू माणसाचे विश्रामधाम आहे असे सुचवीत होते. पण हे घर प्रभुदास पराशराच्या सज्ज प्रासादापेक्षा वेगळ्या पद्धतीचे होते. झुंजारने जेव्हा आपली मोटार थांबविली तेव्हा त्या घराच्या एकाही खिडकीत प्रकाश दिसत नव्हता. अर्थात केवळ बाहेरून नजर फिरविल्याने त्या घरात कुणी नाही असे म्हणता येणार नव्हते. खिडक्यांवर व्यवस्थित पडदे सोडले असण्याचीही शक्यता होती. झुंजार जेव्हा आपल्या मोटारीतून खाली उतरला तेव्हा त्याला आणखी काही प्रकारचा प्रकाश दिसला होता. त्याला त्या घराच्या प्रवेशद्वाराजवळील कमानीखाली एक अंधुक अंधुक आकृती दिसली होती. जेव्हा तो त्या घराच्या पायऱ्यांजवळ गेला तेव्हा पुढल्या दाराजवळील एका बाजूच्या ओट्यावर एक तरुणी बसली आहे असे त्याला दिसून आले. त्या तरुणीने लावलेल्या सुवासिक तेलाचा वासही त्याचे तीक्ष्ण घ्राणेंद्रिय अनुभवीत होते. अर्थात तो वास कुसुमावती लावीत असलेल्या अत्तरापेक्षा अगदीच वेगळा होता. झुंजारने दारावरील घंटीचे बटण शोधण्याच्या निमित्ताने आपली चिमुकली टॉर्च पेटवली आणि ती मुद्दाम अशा वेंधळेपणाने चिकट पकडली की तिचा प्रकाश त्या तरुणीच्या चर्येवर पडावा. त्या प्रकाशामुळे त्याला ती अगदी स्पष्ट दिसली आणि त्याने टॉर्चचा प्रकाश बिचकून बाजूला करण्याची घाई केली नाही. त्या तरुणीचे केस लांब, विपुल आणि काळेभोर होते. तिचे डोळेही त्याच रंगाचे होते. चेहरा गोल होता. एकंदरीत ती तरुणी दिसण्यात सुंदर होती. झुंजारचे सारे लक्ष अर्थातच त्याने हाती घेतलेल्या कामगिरीवर होते. पण काही तासांपूर्वी त्याला भेटलेल्या कुसुमावतीपेक्षा ही तरुणी अगदी वेगळ्या पद्धतीची आहे हे त्याच्या लक्षात आले होते आणि तिनेही त्याला तशीच जाणीव करून देण्यात मुळीच वेळ घालवला नव्हता. तुमचे पाहणीचे काम पूर्ण झाले काय? तिने विचारले.
होय. अंधारातून प्रवास करताना अचानक आकाशात एखादी तेजस्वी तारका दिसली आणि ती पाहून माणूस क्षणभर थबकला तर त्याचा तो दोष ठरेल काय? ती क्षणभर अगदी स्तब्ध बसली. नंतर तिने विचारले, माझे नाव तारका आहे हे तुम्ही कसे ओळखलेत? मी ते ओळखले नव्हते, झुंजार म्हणाला. नुकताच मला फ्ल्यू झाला होता. त्यामुळे डोक्यावर झालेला परिणाम अद्याप नाहीसा न झाल्यामुळे मी अधूनमधून काव्यमय भाषेत बोलतो. तुमचे नाव जर खरोखरच तारका असेल तर मला क्षमा करा. माझे नाव तारका चंद्रगिरी, ती म्हणाली. तुमचे नाव आणि आडनाव दोन्ही फारच सुंदर आहे, झुंजार म्हणाला. ते आता ठरले. पण तुम्ही आता निघून का जात नाही? तिने विचारले. मी कामात आहे हे तुम्हाला दिसत नाही? मीही कामात आहे, पण तुम्ही येथून जाऊ नका. मला फार वेळ लागणार नाही, तो म्हणाला. त्याने पुन्हा आपल्या टॉर्चचा प्रकाश दारावर सोडला. तो पुन्हा घंटीचे बटण शोधीत होता. तुम्ही तुमचा वेळ फुकट घालवीत आहात. घरात कुणीही नाही. त्याने घंटीचे बटण न दाबता आपला हात मागे घातला. नंतर तो तिच्या शेजारी ओट्यावर बसला आणि म्हणाला, काही कारणामुळे मला आता त्या घरात कुणी नाही याचे महत्त्व वाटेनासे झाले आहे. मी येथे अर्धा तास थांबले आहे, ती म्हणाली. मला वाटते हे आयुष्य असेच आहे. पण मी मात्र तुम्हाला माझ्या घराबाहेर अर्धा तास थांबविले नसते, तो म्हणाला. खरे म्हटले तर तुम्ही कुणाच्याही दाराबाहेर मला थांबायला लावता कामा नये, ती म्हणाली. त्याने सिगारेट पेटवली आणि तो निष्काळजी स्वरात म्हणाला, तुम्ही असे तर सुचवीत नाही की आपण कुठल्यातरी उपहारगृहात जाऊन खाद्यपेयांचा समाचार घ्यावा? नाही. पण हल्लीच्या काळात जवळ मोटार असलेल्या माणसाचे कुणालाही आकर्षण वाटते, ती म्हणाली. तर मग चला, तो म्हणाला आणि ती तिच्या जागेवरून उठली. ती त्याच्या मोटारीत त्याच्या शेजारी बसली. ती जरी त्याला टेकून बसली नव्हती तरी ती अगदी जवळच आहे याची त्याला जाणीव होत होती. तो त्यावेळी कोणत्या उपहारगृहात जावे हे मनाशी ठरवीत होता. त्याने तिला काही अंतरावरील उपहारगृहात नेले. त्यानेही भोजन केले नव्हते. त्यामुळे उंची खाद्यपेये मागवली. दोघांनीही पोटभर खाल्ल्यानंतर त्याने समाधानाने आपले पाय सरकवले.
आज रात्री अनेक गोष्टी घडण्याची शक्यता वाटत होती, पण तुम्ही मला भेटाल असे वाटले नव्हते आणि त्यामुळे मला ही संधी भेटली. ही केवळ गंमत आहे असे मी मानत नाही, तो म्हणाला. तुम्ही गौरीशंकरच्या दाराबाहेर का थांबला होता? त्याच्याशी माझ्याशिवाय इतर कुणालाही कर्तव्य नाही, ती म्हणाली. झुंजारने दीर्घ निश्वास सोडला आणि तो म्हणाला, मी ते ओळखायला हवे होते. तुम्ही इतक्या सुंदर आहात की रात्री बेरात्री वाटेल तिकडे भटकणार नाही. म्हणजे तुम्ही आता माझी निराशा करणार की काय? तिने चेष्टेने विचारले. माझी अशी कल्पना होती की झुंजारराव शिवशाहीतील शिलेदाराप्रमाणे त्यांची इच्छा असेल ते मिळवितात आणि ते मिळविताना कसलीही आडकाठी जुमानीत नाहीत. झुंजारने आपल्या हातातील पेयाचे ग्लास ठेवले आणि विचारले, तुम्हाला माझे नाव कसे समजले? आज सकाळच्या वर्तमानपत्रात तुमचे फोटो प्रसिद्ध झाले आहेत, ती म्हणाली. आणि तो फोटो पाहिल्यानंतर कुणाला त्याचा विसर पडणार? अस्सं, म्हणजे तुम्ही मला सुरुवातीपासूनच ओळखले होते? अर्थातच, ती म्हणाली. पण माझ्या हातून काही चुकीचे घडेल काय? मी प्रसिद्ध माणसाच्या मागे धावणारी नाही आणि त्यासाठी मी तुमच्याबरोबर आले नाही. यावे असे वाटले म्हणून आले. मला थोडे आश्चर्य वाटते, तो म्हणाला. तिने जवळच्या खिडकीतून आकाशात विखुरलेल्या तारकांकडे पाहिले. नंतर ती त्याच्या नजरेला नजर न भिडविता म्हणाली, आपण आता येथून बाहेर पडलो तर तुमची कुठेतरी जागा नाही काय? नाहीतर माझी जागा आहे. तेथे रेडिओ आहे. तुम्हाला मी काही पेयही देऊ शकेन आणि गोड संगीत ऐकताना आपणाला आयुष्याबद्दल काही बोलताही येईल. ही कल्पना चांगली आहे, तो सावकाश सिगारेट ओढीत म्हणाला. तिने त्याच्याकडे पाहिले आणि ती म्हणाली, मला आता फोन करायला हवा आणि दुसऱ्याला दिलेली वेळ रद्द करायला हवी. अर्थात त्या गोष्टीचे मला महत्त्व वाटत नाही. ती उठून टेबलापासून दूर झाली. त्याने विचार करीत सिगारेटचे 3 झुरके घेतले आणि तो उभा राहिला. नंतर तो मुळीच घाई न दर्शवता त्या उपहारगृहातून बाहेर पडून आपल्या मोटारीकडे गेला. आणखी 10 मिनिटांनंतर तो गौरीशंकरच्या पुढल्या पायरीवर उभा होता. या खेपेला त्याने घंटीचे बटन दाबले. त्याने 2-3 वेळा ते दाबले, पण त्याला जबाब मिळाला नाही.
तो इतका स्तब्ध उभा होता की त्याला त्याच्या नाडीचे ठोके ऐकू येत होते. ते घर रिकामे असण्याचे काही अगदी सामान्य कारणही असू शकणार होते. पण गौरीशंकराने आदल्याच रात्री प्रभुदासाबरोबर भोजन केले होते आणि जर त्याने दुसऱ्या दिवशी कुठे बाहेर जाण्याचे ठरविले असते तर कुसुमावतीने खात्रीने ती माहिती त्याला दिली असती. दुसरी एक गोष्ट होती. जर गौरीशंकर स्वतःच घराची साफसफाई करणारा, स्वतःसाठी स्वतःच स्वयंपाक करणारा आणि स्वतःची भांडीकुंडी स्वतः घासण्याइतका विक्षिप्त नसला तर त्याच्या एवढ्या मोठ्या घरात कोणत्याही वेळी एकतरी नोकर असायला हवा होता. शिवाय ती तारका चंद्रगिरी तेथे अकस्मात भेटावी हेही संशयास्पदच होते. झुंजारने स्वतःची खात्री करण्याचे ठरविले. त्याने प्रथम कोटाला लावलेली एक टाचणी काढून ती घंटीच्या छिद्रात खुपसून आणि घंटी सतत वाजत वाजत राहावी अशी व्यवस्था केली. पुढल्या दाराने जबरदस्तीने प्रवेश करण्यात बराच वेळ फुकट घालवावा लागला असता. पण मोटार उभी करताना त्याने एका बाजूला ते घर आणि आवाराची भिंत यात असलेली अरुंद गल्ली पाहिली होती आणि त्या गल्लीने घराच्या पाठीमागल्या दाराकडे जाता येईल हे हेरले होते. नाहीतर तेवढी मोकळी जागा सोडण्याचे काही कारणच नव्हते. त्याचा तो तर्क बरोबर ठरला. त्या घराला पाठीमागे दार होते आणि ते पुढल्या दाराइतके त्रास देणारे नव्हते. झुंजारने आपल्या चिमुकल्या टॉर्चने त्या दाराच्या अंगच्या कुलपाची प्राथमिक पाहणी केली आणि तो तसे करीत असतानाच ते दार हळूहळू उघडले जाऊ लागले. ती हालचाल इतकी सहज आणि चोरटी होती की ते दार उघडले जात आहे हे त्याच्या लक्षात आले नव्हते. त्याच्या चिमुकल्या टॉर्चच्या मंद प्रकाशामुळे आपणाला तसा भास होत आहे असे प्रथम त्याला वाटले होते. घंटीचा आवाज आता अधिकाधिक स्पष्ट होऊ लागला होता आणि त्याचवेळी सत्य प्रकार त्याच्या लक्षात आला होता. दार उघडले जात असल्यामुळे घंटीचा आवाज अधिकाधिक स्पष्ट ऐकू येऊ लागला होता आणि दार आतून कुणीतरी उघडीत होते. आता टॉर्च मालवण्यास आणि बाजूला सरकण्यासही वेळ नव्हता. त्याच्या टॉर्चचा प्रकाश दार उघडले जाऊ लागताच आतल्या माणसाला दिसला असणार आणि तो त्याचा तर्क खरा आहे असे सिद्ध करण्यासाठी दार पुन्हा बंदही होऊ लागले होते.
झुंजारने खांद्याचा जोराचा धक्का मारून ते बंद होणारे दार चांगले 6 इंच मागे रेटले. ते कोणत्या तरी अडथळ्यावर जोराने आपटले आणि हळूच विव्हळण्याचा आवाज आला. झुंजारने आत प्रवेश केला, ते दार बंद केले आणि तसे करीत असतानाच आपल्या टॉर्चचा प्रकाश आजूबाजूवरून फिरवला आणि त्याला दाराजवळ पसरलेला तात्पुरता अडथळा दिसला. तो अडथळा म्हणजे एक खप्पड गालांचा, बहुधा 2 दिवस तरी दाढी न करणारा अडकुळा माणूस होता. अर्थात त्यावेळी तो दाढी न करण्याबद्दल काही खुलासा करू शकणार नव्हता. दाराची धार त्याच्या कपाळावर बसून तेथे उभी जखम झालेली दिसत होती आणि सध्या तो माणूस कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देण्याच्या अवस्थेत नव्हता. झुंजारने त्या माणसाच्या रुमालाने त्याचे पाय बांधले आणि त्याच्याच बुटाच्या नाडीने त्याचे दोन्ही हात मागे खेचून ते व्यवस्थित बांधले आणि त्याला एका बाजूला सरकवून त्याने त्वरेने पुढे पाऊल टाकले. तो एका अवाढव्य स्वयंपाकघरातून, नंतर सामानाच्या कोठीतून व इतर काही खोल्या मागे टाकून पुढे गेला तेव्हा त्याला पुढला रिकामा आणि व्यवस्थित सजविलेला दिवाणखाना आणि समोरच असलेले पुढले दार दिसले. छताला एका सुंदर हंडीत बसविलेला दिवा जळत होता. त्यामुळे त्याने आपली टॉर्च मालवली. आता त्याला त्या जागेची पाहणी करण्यासाठी अधिक प्रकाशाची आवश्यकता नव्हती. त्याला एका दाराच्या बाहेरच्या भागावर खडूने लिहिलेले झुंजार हे नाव वाचता येत होते. ही मोठीच गंमत आहे, झुंजार स्वतःशीच म्हणाला. पण तो आता हसत नव्हता. ज्या दारावर त्याचे नाव लिहिले होते ते उघडेच होते. त्याने ते आपल्या पायाने ढकलून अधिक उघडले आणि त्या खोलीत एकच पाऊल टाकले. ती बैठकीची खोली होती. तेथे पुस्तकाची कपाटे, आरामखुर्च्या होत्या. त्या ठिकाणी बसणाऱ्या माणसाबरोबर त्याला चर्चा करावयाची होती. त्या माणसाकडून त्याला माहिती मिळविण्याची शक्यता वाटत होती. पण आता गौरीशंकर हिमालयाच्या एका अत्युच्च शिखराप्रमाणे कायमचा थंड पडला होता. तो यापुढे झुंजारला काहीच मदत करू शकणार नव्हता. तो त्या खोलीच्या मध्यभागी उताणा पडला होता आणि त्याच्या गळ्याभोवती इतक्या जोराने दोरी आवळण्यात आली होती की ती मानेत रुतल्यामुळे जवळजवळ अदृश्यच झाली होती. झुंजारने अगदी काळजीपूर्वक सिगारेट पेटवली आणि तो त्या प्रेताकडे लक्षपूर्वक पाहत राहिला.
पुढल्या दारावरील घंटी वाजतच होती. नंतर घंटीचा आवाज अचानक थांबला. झुंजारने त्वरेने बैठकीच्या खोलीतील दिवा मालवला व त्याने बाहेरच्या दिवाणखान्याच्या एका खिडकीतून कोण आले आहे हे पाहण्याचा प्रयत्न केला. नंतर त्याने पुढले दार उघडले आणि तो हसतच म्हणाला, या अनंतराव. या आनंदराव, आत या आणि पहा, कुणीतरी माझ्यावर खुनाचा आरोप करण्याचा प्रयत्न करीत असावा असे दिसते. प्रकरण 3 येथे समाप्त. काळ्या बाजाराचा काळ, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.